मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एक शिक्षक भरतीबाबत महत्त्वाची जी काही बातमी आहे त्या बाबतीत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि ही जी शिक्षक भरती आहे ही आदिवासी विभागामार्फत करण्यात येणार आहे. जो काही आदिवासी विभाग आहे त्याच्या मार्फत जी शिक्षक भरती होणार आहे त्या शिक्षक भरतीविषयीची माहिती आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षकांच्या पण रिक्त जागा आहेत आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुद्धा रिक्त जागा आहेत. आणि त्यांनी जी काही शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता मागितलेली आहे तर त्यांनी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता प्राथमिक शिक्षक शिक्षकांसाठी H S C B Ed आहे, माध्यमिक शिक्षकांसाठी पदवी प्लस बी एड पाहिजे आणि उच्च उच्च माध्यमिक शिक्षक जे आहेत त्यांच्यासाठी पदव्युत्तर प्लस बी एड अशा प्रकारची शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता त्यांनी मागितलेली आहे. आणि मित्रो, ह्या ज्या जागा आहेत ह्या एकात्मिक आदिवासी प्रकल्पाअंतर्गत आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. हा जो एकात्मिक आदिवासी प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या चाळीस शासकीय आश्रमशाळा आहेत त्या चाळीस शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची त्यांना भरती करायची आहे आणि त्या भरतीचं नोटिफिकेशन त्यांनी काढलेलं आहे. ते नोटिफिकेशन्स मी आता आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या नोटिफिकेशन्स मध्ये त्यांनी जी जाहिरात दिलेली आहे त्या जाहिरातीवर आपल्याला चर्चा करायची आहे. याच्यामध्ये एक विशेष आहे की ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्या मुलाखतीच्या माध्यमातून आहेत. म्हणजे तुम्हाला अगोदर अर्ज करावा लागेल, अर्ज करण्याची अंतिम तिथी सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमची मुलाखत घेण्यात येणार आहे आणि या मुलाखतीच्या बेसवर तुमची निवड यादी तयार करण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही जी शिक्षक भरती आहे ही प्राथमिक शिक्षकांची आहे, माध्यमिक शिक्षकांची आहे आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची सुद्धा आहे. आता तुम्हाला माहित आहे की प्राथमिक शिक्षक एक ते पाचचा गट, माध्यमिक शिक्षक जे आहेत ते नऊ आणि दहा आणि पुन्हा सहा ते आठ हा जो गट असेल याला पदवी डी एड पाहिजे आहे. आणि अकरा बाराचा जो काही गट आहे त्या गटाला पदव्युत्तर प्लस बी एड असं याचं त्यांनी क्वालिफिकेशन त्या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे आहे की ह्या ज्या हे जे सिलेक्शन्स आहे हे सिलेक्शन प्रकल्प अधिकारी करणार आहेत, हे लक्षात घ्या. जे काही हा जो आदिवासी एकात्मिक प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी यांनी ही जाहिरात दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच हे सिलेक्शन मित्र होणार आहे. तर आता आपल्याला याची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीवर यांनी जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्या नोटिफिकेशन्सवर चर्चा करायची आहे मित्र. पण हे एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ह्या जो प्रकल्प आहे आदिवासी एकात्मिक प्रकल्प, या प्रकल्पाच्या अंतर्गत मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं आहे की चाळीस शासकीय आश्रमशाळा आहेत आणि या चाळीस शासकीय आश्रमशाळेमध्ये ही त्यांना भरती करायची आहे. आणि त्याचं जे नोटिफिकेशन्स आहे ते नोटिफिकेशन्स मी आता आपल्या स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी म्हणजे आपल्याला एक विनंती राहणार आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जरूर याला तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशा जर शिक्षण विषयक ज्या काही घडामोडी आहेत त्या विषयाचे जे काही व्हिडिओ पाहण्याची आवड असेल तर जरूर तुम्ही या माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तर फार काही वेळ आपला आता घेत नाही. ती जी जाहिरात आहे ती जाहिरात मी इथं शेअर करतोय आपल्या स्क्रीनवर आणि त्या जाहिरातीचं आपल्याला आता इथं राहायचं आहे मित्रांनो. बघा, ही ती जाहिरात आहे. या जाहिरातीचं आपण आता वाचन करू आणि त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण जिल्हा नाशिक, नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, कोल्हापूर फाटा कळवण, नाशिक रोड कळवण, जिल्हा नाशिक. आणि त्यांनी त्यांचा इथं दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, तो आहे शून्य दोन पाच नऊ दोन आणि त्यांचा मोबाईल नंबर, आपला त्यांचा जो टेलिफोन क्रमांक आहे तो त्यांनी दिलेला आहे two five zero one zero one.
जर काही आपल्याला अडचण असेल तर आपण याच्यावर सुद्धा संपर्क साधू शकता. आणि हा त्यांचा ईमेल I D आहे. आणि ही जी जाहिरात आहे ही दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस ला निघालेली जाहिरात आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अधीनस्थ शासकीय आश्रमशाळातील रिक्त पदांवर अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात रोजंदारी तासिका शिक्षक नेमणूक करण्याबाबत. मित्रो, कसं आहे की तुम्हाला हे माहित आहे की सध्या जी आपली भरती होते शिक्षकांची ती पवित्र पोर्टल मार्फत होते आहे. पण आता यांना सध्या म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं, जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून जोपर्यंत या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांना तात्पुरत्या स्वरूपावर काही शिक्षकांची नेमणूक करायची आहे आणि त्या नेमणुकीविषयी हे त्यांनी जाहिरात दिलेली आहे. पुढे त्यांनी असं दिलंय, प्रकल्प कार्यक्षेत्रातील चाळीस शासकीय आश्रमशाळांमध्ये रिक्त असणाऱ्या प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक या रिक्त पदांच्या संख्येनुसार अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक पात्रतेनुसार रोजंदारी तासिका शिक्षक नेमणूक करावयाची आहे. म्हणजे हे जे आदिवासी विकास प्रकल्प आहे याच्या अंतर्गत ज्या चाळीस शासकीय आश्रमशाळा आहेत या चाळीस शासकीय आश्रमशाळेमध्ये जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांचे त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये शिक्षकांची भरती करायची आहे. आणि त्यांनी कुठले कुठल्या कुठल्या शिक्षकांची जाहिरात काढलेली आहे तर यामध्ये त्यांनी प्राथमिक शिक्षकांची काढलेली आहे, माध्यमिक शिक्षकांची पण जाहिरात आहे आणि कनिष्ठ महाविद्यालयाला जे काही शिक्षक आहेत त्यांची पण इथं जाहिरात आलेली आहे. आता यांनी इथं आवश्यक पात्रता दिलेली आहे. बघा, प्राथमिक शिक्षक डी एड अथवा समकक्ष व टी ई टी सी टी ई टी पात्र असं त्यांनी म्हटलेलं आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे ते त्यांनी इथं दिलेली आहे की प्राथमिक शिक्षकांच्या इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला जर हजर राहायचं असेल तर तुम्ही डी एड असायला पाहिजे अथवा समकक्ष व टी ई टी असायला पाहिजे, सी टी ई टी सुद्धा तो उमेदवार पास पाहिजे, ऑब्लिक मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, हा, किंवा टी ई टी किंवा सी टी ई टी पात्र.
दुसरं त्यांनी दिलेलं आहे माध्यमिक शिक्षक, इथं बीएड पाहिजे, बीएड म्हणजे पदवी अधिक बीएड असं पाहिजे त्यांना. त्याच्यानंतर कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी व बीएड. आता मित्रांनो इथं बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला विषय यांनी दिलेले नाही, तर यांच्याकडे सर्वच विषयांच्या जागा रिक्त आहेत, बऱ्याचशा विषयांच्या जागा रिक्त आहेत. त्यामुळे प्रत्येक विषयाची जाहिरात न देता यांनी ही शिक्षण विषयक जी जाहिरात आहे म्हणजे ज्यांनी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे ती मोघम स्वरूपाची दिलेली आहे, हे आपण इथं लक्षात घ्या. जर आता कनिष्ठ महाविद्यालयासाठी M S C B Ed apply करू शकतात, त्याच्यानंतर M A B Ed apply करू शकतात, त्याच्यामध्ये हिस्ट्री येईल, इंग्लिश येईल, केमिस्ट्री येईल, फिजिक्स येईल, एम एस सी मध्ये मॅथमॅटिक्स येईल, बायोलॉजी येईल, या सर्व विषयाचे लोक इथं अप्लाय करू शकतात. जेही कोणी शिक्षक उमेदवार असतील त्यांनी इथं अप्लाय करायला पाहिजे. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया त्यांनी दिलेली आहे बघा. उमेदवारांनी आपली लेखी अर्ज प्रकल्प कार्यालय कळवण येथे प्रत्यक्ष जमा करावेत. सोबत उमेदवाराने धारण केलेल्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसंबंधी कागदपत्राच्या छायांकित प्रती जोडणे आवश्यक आहे. जो तुम्ही अप्लिकेशन कराल त्याच्यासोबत तुमचं जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे त्याच्या सेल्फ सर्टिफाईड ज्या काही झेरॉक्स आहेत त्या तुम्हाला अटॅच करायच्या आहेत, हे विसरायचं नाही आपण. अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र जोडणे. तुम्हाला जर कुठल्या शिकवण्याचा, अध्यापन करण्याचा अनुभव असेल कुठल्या संस्थेमध्ये तर तुम्ही तिथं अनुभवाचं प्रमाणपत्र सुद्धा जोडणं आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या तारखेनंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. अर्जदार सादर करण्याचे ठिकाण, आता ह्या जो अर्ज आहे तो अर्जदाराला सादर करण्याचं ठिकाण त्यांनी दिलेलं आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण, नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, कोल्हापूर फाटा, कळवण, नाशिक रोड, कळवण. ईमेलद्वारे आलेले अर्ज स्वीकारल्या जाणार नाहीत. मित्रो, ईमेलद्वारे अर्ज यांना पाठवायचे नाहीत. त्यानंतर त्यांनी दिलेले आहे पोस्टाने विहित मुदतीत कार्यालयात प्रत्यक्ष प्राप्त झालेले अर्ज स्वीकारल्या जातील. संपर्कासाठी त्यांनी इथं फोन नंबर दिलेला आहे, तो आहे zero two five nine two two five zero one zero one. त्याच्यानंतर असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, याच्यामध्ये बोल्ड अक्षरामध्ये दिलेलं आहे, सदर शिक्षक नियुक्ती ही अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात तासिका कर्मचारी म्हणून करण्यात येत असून निवड झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यास भविष्यात नियुक्तीसाठी हक्क सांगता येणार नाही. हा एक मुद्दा त्यांनी इथं स्पष्ट केलेला आहे. तासिका कर्मचाऱ्यांच्या जागेवर नियमित कर्मचारी हजर झाल्यास त्याची रोजंदारी कर्मचाऱ्याची सेवा आपोआप संपुष्टात येईल.
हा दुसऱ्या नंबरचा मुद्दा त्यांनी इथं महत्वाचा सांगितलेला आहे. आणि रिक्त जागेच्या संख्येत बदल करण्याचे किंवा सदर प्रक्रिया रद्द करण्याचे संपूर्ण अधिकार प्रकल्प अधिकारी कळवण यांना असतील. ही नोटशीट प्रत्येक याच्यामध्ये असतेच, पण आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की या तात्पुरत्या स्वरूपाच्या जागा आहेत. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की आपण जर रिक्त घरी राहिल्यापेक्षा आपण कुठेतरी आपण जॉईन होतो आणि अध्यापन करत असाल तर तुम्हाला अनुभवाचं सर्टिफिकेट मिळते, शिकवण्याचा एक अनुभव आपल्याला प्राप्त होते, त्यामुळे आपलं टीचिंगचं जे स्किल आहे ते सुद्धा वाढते. म्हणून जरी ह्या तात्पुरत्या स्वरूपाच्या म्हणजे जॉब असेल किंवा नियुक्त्या असतील तरीही त्या आपण अटेंड करायला पाहिजे, असं माझं मित्र एक वैयक्तिक मत आहे. तात्पुरत्या स्वरूपाची म्हणजे निवड होईल म्हणून आपण अप्लायच नाही करायचं, घरीच बसायचं, हा काही संयुक्तिक मार्ग होत नाही. म्हणून माझी आपणास एक सर्व जे काही शिक्षक उमेदवार आहेत ज्यांच्या पात्रता शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता H S C B Ed असेल, त्याच्यानंतर पदवी प्लस बी एड असेल आणि पदव्युत्तर प्लस बी एड असेल, त्यांनी जरूर इथं अप्लिकेशन्स करावं आणि मुलाखत द्यावी. आणि जरी आपलं सिलेक्शन तात्पुरत्या स्वरूपात होत असेल तरीही एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपलं एक आवक सुरू होऊन जाणार आहे. आणि आपण एक सर्वात महत्वाचा भाग हे आहे की आपण एक बिझी राहतो, कारण आजच्या काळामध्ये असं म्हणतात की रिकाम्या मनामध्ये सैतान संचारतो. मन हे रिकामं नाही राहिलं पाहिजे. मन आपलं केव्हाही कसं असलं पाहिजे तर ते बिझी असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे मित्र. तर त्या दृष्टिकोनातून ह्या ज्या जागा निघलेल्या आहेत आपण तिथं जरूर अप्लाय करावं, कारण त्यांनी याच्यात पत्ता सुद्धा दिलेला आहे. आणि ह्या आदिवासी विकास विभाग जो आहे त्यांच्या मार्फत जो एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प आहे त्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची ही भरती आहे मित्रो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर आपण आज या जाहिरातीवर चर्चा केलेली आहे आणि मला एक अपेक्षा आहे की ही चर्चा तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला आपण लाईक करा, पण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला जरूर सबस्क्राईब करा मित्र हो. म्हणजेच तुम्हाला मला अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आपण शैक्षणिक म्हणजे ज्या काही शिक्षकांची जे काही म्हणजे जाहिरात असो किंवा आणखी कुठले तरी जे काही पवित्र पोर्टल विषयी काही नोटिफिकेशन्स असो त्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करतोय. तर ठीक आहे, मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.